दोघी बहिणीने असं फाडलेलं आहे.
ये तो पूरी फट गई.
आता काय करायचं? ओढून पकड, पकड, दाखव, दाखवते. ही बघा, नवीन आहे बघा.
अरे, तो अस्त्र शस्त्र निकाला इसको.
काय डोकं फिरायची बारी आहे. आता काय करू सांगा बरं. ही बैठी है तो बैठी है वो. हाँ? अच्छा, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा छान छान नवीन ब्लॉगमध्ये जयश्रीच्या. तर गायूचं पुस्तक बघा, गायूचा अभ्यास बघा. अगं, माझे स्टँड लागलेले आहे इथंच आणि चेअर घेऊन आले. हा, सब कुछ. हे बघा, कपडे शिवलं तिनं. हा, आ रही हूँ. हाँ, तुझे भी दिखा रही हूँ. आ रही हूँ, आ रही हूँ, आ रही हूँ. रुको रुको, मुझे भी दिखाओ म्हणते. तर आज घर पिलू आणि गायूनं काय करामत केली ही पण दाखवते. ठीक आहे. लय दमवत्यात, लय दोघी बहिणीनं असं करतात. दोघी बहिणी आज नको नकोशी झालेला आहे. आणि तुम्ही त्याच्या आधी ना तुम्हाला काय दाखवते ती बघून घ्या. आणि कशी वरडती बघा सासू माझी, पण ती मम्मी मुझे भी दिखा दो. तर आता अशी कामं वगैरे झाले. तर आज मी आयब्रो केलेला आहे, तर कसं वाटतोय नक्की सांगा. ठीक आहे. हे बघा, असं केलेलं आहे. तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओ टाकलेला आहे नवीन. त्यात मी आयब्रो केलेलं टाकलेलंच आहे आणि हे पण कटिंग केले, हेअर कटिंग वगैरे आहेत. आता पण टाकणार आहे व्हिडिओ हेअर कटिंगचे. तर हा पडदा उंच झाले, तुम्हाला दाखवते दुसरे. खूप मोठे झाले, त्याला लहान करायचं आहे आज. आणि परत हे बघा, हे एक, दोन आणि हे तीन आणि हा चार. हा चार चौथा आहे ना, हा खूप लहान आहे, नवीनच आहे बघा. म्हणजे मोठा आहे खूप, ह्याला लहान केलेला आहे. तर आता ह्याला उसवायचं आहे. क्या चल रहा है अभी? फिर से क्या हो गया भाई? तर गाई पिलून काय केली बघा करामत. मोठ्या ती म्हणजे असली पकडून मारलेला आहे शिलाई. तर काय करू शकते सांगा बरं? हं? असं त्यामुळे फाडायला लागले मी. आणि कसं शिवायचं ते सांगते. पडदा हे बघा, खुल्लं इथून एवढं जोडले, दाखवते तुम्हाला. इथं इथून एवढं हे दिसतंय ना, किती टप्प इथून स्टार्ट होतं, एवढं जुळलेलं. मग हे एवढं आपल्याला दुमडायचं आहे. तुम्हाला नेते झाला तिला ते बघा या लाग. हा, मैं आ रही हूँ, थांबा. चला त्याच्यापाशी. आणि काय करामत केली बघा. तर चला, हे बघा, आज तिने दोघींनी काय केलेलं आहे.
गायत्री को मैंने मना किया था, फिर भी गायत्री ने वहां से खींच लिया और मैंने भी जोरदार खींच लिया.
बघा.
देखो, मेरे को पता नहीं था इतनी बड़ी बेडशीट फट जाएगी.
बघा. हे बघा, हे कुठे घेतलेली ही बघा. ह्या बेडशीटला काय करू? ह्या दोघी बहिणीने असं फाडलेलं आहे.
ये तो पूरी फट गई.
आता काय करायचं? ओढून पकड, पकड, दाखव, दाखवते. ही बघा, नवीन आहे. पीछे खिसको उधर.
देखणे दे. हे बघा, नवीन आहे. ह्या कोपऱ्यापर्यंत ती त्या कोपऱ्यापर्यंत जाऊन अटॅच झालेली आहे. हा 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 हे पकडो. तर असे केलेले आहे आपले. मी जेव्हा ह्याच्या होते ना आपल्या कुठं मऊला राजश्री आली ना, त्यावेळी ना मी घेतलेले दोन दोन डबल बेडचे, दोन दोन डबल डबल. पकड ना बिलू. तर तेव्हा मी खूप घेतल्या. मग राजश्री म्हणली, "ताई, मला एक दे आणि तू एक घे." मग राजश्रीला ह्याच्यातली एक दिली, दुसरी पण आहे ना डबल ज्या ज्या घेतल्या ना मी, तर तिला एक दिला आणि मी एक ठेवलं. तर राजश्रीच्या आवडीची आहे ही, राजश्रीच्या पसंतीची एक मी ठेवलं आणि ती ती आहेत बघा दोन्ही पण घरीच तिनं लावायची. आम्ही गेलो ना तर तेवढं हातरायची. तर आज गायूने तीच बेडशीट फाडली बघा. ही करामत करते मुली. तर बघा बघा.
अरे, तो अस्त्र शस्त्र निकाला इसके.
काय डोकं फिरायची बारी आहे. आता काय करू सांगा बरं. ही आता फाडते.
जालगी पालगी.
इकडे.
अपाय.
हे बघा, नवीन आहे. तुम्हाला वाटेल का ही नवीन आहे? हा तुकडा पण बघून घ्या. हे बघा, तर आता ओढलं थोडस ती झाले ना, बघितलं ना?
मम्मी, मेरी है, मेरी.
हा, ते बघितलं, मैंने कर दी. मम्मी ने पसंद की तो.
वाला.
अच्छा, चला, मी दाखवते आता. काम बडबड. किशा, बप्पा करो इसको. लात नहीं लगाते बुक को. ऐसे करो, ऐसे सॉरी बोलो. जा, मैं बात नहीं पिलू से बात मत करती क्या? उसने लात लगाया है. Bad manners. हाँ, बघा, पाल घेतलं. हे बघा, असं करते. दादा क्या कर रहा है? बसलाय दादा. चला.
उठून तर आले. आता तुम्हाला पडदं सांगते. पाच पडदं शिवायचे आहेत आपल्याला आणि मी टीक लावून आणलेले आहेत खिडकीचे. आणि आता दरवाजाचे खूप लांब झालेत म्हणून थोडंसं 4 इंचानं दुमडणार. आपल्याला पडदं लहान करायचे असेल तर आपल्याला कुठवर करायचं आहे ती खिडकीवर आपण टिक करून आणायचं. कुठं दरवाजा म्हणा, खिडकी, मग टिक करून आणलेला आहे मी. त्यामुळे ही चॉक अंडरलाईन करते. हे बघा, तर एवढे फोल्ड करायचे आहेत खूप, अर्धा पडदा. तर ह्यो दरवाजाचा आहे. 4-5 इंचानं मी फोल्ड केलेला आहे आणि त्यासाठी हा म्हणजे पडदेशीन हा फर्स्ट आहे, दरवाजाचा पडदा आहे. तर थोडासा खालून मी असा मोडला, पण गाईना मोडला मतलब फोल्ड केला. थोडंसं इंग्लिश, हिंदी, मराठी सगळं मिक्स होतं आहे, समजून घ्या. तर त्यासाठी ना हा बघा, एक झाला, दुसरा झाला, दोन झाले, हा तिसरा. तर का नाही, तर बघू शकता तुम्ही, ह्याला मी चार वेळा फोल्ड केलेला आहे. ठीक आहे, ह्यो पण झाला आणि ह्यो पण कंप्लीट झाला. आता हा पाचवा, पाचवा पण आपला कंप्लीट झालेला झाला. म्हणजे सगळी पडदे झाले. आता लावून दाखवते. गायू घुमर घुमर वाटतंय गायूला नुसतं. ठीक आहे,
तर झाले. आता मेंटेन कसं करायचं ते सांगते. आणि आता हे बघा बेडशीटचं आता काय करू शकते, तर बेडशीटला पण आता का नाही हे धागा निघालेला असं करायचं आहे, कारण आपण बघू की आता हे कुठवर तिथपर्यंत म्हणजे कुठंपर्यंत असं ठीक वाटतं तिथं बेडशीट हाताळताना. तर मी ह्याला पण असे कोपऱ्यानं शिलाई मारून घ्यायचं आपल्याला आता.
किशा काय ग बसत नाही. तर आता ह्या बेडशीटला बघू की कुठं कुठं बसवून तुम्हाला दाखवते, कारण प्रिंट खूप छान आहे. बघा किती छान दिसते ही बेडशीट, खूप म्हणजे खूप सुंदर बेडशीट आहे, त्यासाठी मला खूप आवडते. आणि गायू राणी पिलूची करामत आज केलीच. राजश्री असताना घेतलेली, इकडं आलेली मऊला, पण वापरली नव्हती मी आणि आता वापरत होते. तर ही कापून घेतलाय, ती धागा निघत होता तो. आता ही झाली शिवून रेडी, एक तुकडा मोठा आणि हा बारका पण शिवून घेते. आणि आता कशी बघू आता तुम्हाला चारपाईवर कुठं मी आता हे करते ती दाखवते. चला हे पण शिवून घेते फाडदिशी.
चला मी तुम्हाला दाखवते. हा पडदा आपला दुसरा होता ना इथं, हा डायनिंग हॉलमध्ये, हा इथं दुसरा लावलाय. किचन बिचन क्लीन सगळं झालेलं आहे. हे इथं हा लावला, म्हणजे लावून घेतला मी, एवढा उंचीला कमी केला, म्हणजे खाली खूप लोळत होते ना, मग एवढं केलं. आधी या आता हॉलमध्ये बघा दरवाजाच्या खाली म्हणजे खूप लोंबकळत होतं, म्हणून बाहेरचा दरवाजा आहे बाहेर जाण्याचा. आणि हा आहे तुम्ही बघू शकता आपला बेडरूम डायनिंग हॉलमध्ये जाण्याचा. आणि ती हे बघू शकता वर. ते छोटे छोटे कोपऱ्याला बघा, ते बॉक्सच्या खाली लोंबकळत होते, एवढे मोठे होते, त्याला मी बारीक केलं. तर हे असं. आणि हे टेबलचा आता कवर काढलेला आहे, तर हे करणार आहे कवरचा आता सेटिंग एक चाललंय. आणि हे बघा बारकं के हे देख के बसलंय, अंघोळ घातलंय, पॅन्टा वगैरे.
बैठी हूँ।
हा हा बैठी हो, सगळं फाडफुडून सगळं बसले.
बैठी हूँ ना, बैठी हूँ।
बैठी है तो बैठी है वो.
बैठी हूँ मैं।
आ?
बैठी हूँ।
अच्छा, तर न्यू कपडा घातलाय वाटतं, ती बैठी आहे. तर चला ती एवढं मी बेडशीट कशी दिसते बघू आपण.
गायुराणीची दिवसांदिवस खूप करामत चाललेली आहे. तर चला <coughs> बेडशीट आपण हातरून तुम्हाला दाखवते आता कसे होते ह्या आपण सांगू बघू. आणि हे बघा किती सुंदर, म्हणजे एका चारपाईची बनली का नाही, हे बघा बनली बनली हॉलमध्ये टाकते, किती सुंदर वाटते बघा. आता ही कुशनचं का नाही गाय काय हालत करते हे पण पहा तुम्ही, लय म्हणजे लय करामत करते. तर फेकून आली असती म्हणलं बघा, आणि कशी छान दिसते बघा. आता गायू राणी चढली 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 चढली, आता बघा काय करते, झोपील.
पोरगी हे असं आपलं बनलेलं आहे बेडशीट, एकदम मस्त आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे एक एक बेडवर तिकडच्या साईडला पण एवढंच ठेवलेलं आहे. गाई झोपली उठली की असंच असतं ना, लहान आहे तर बनली का नाही. काय करायचं, मुलांच्या पुढं काय करू शकतो आपण? पण डोकं लढवून हे आपण एवढं करू शकतो की मधलं फाटली, या साईडनं थोडी जास्त, एका साईडला कमी असं राहिलं ना. आणि दुसरी गोष्ट राहिलीच की अर्धा भाग कुठं काय केलंय ती बघा. अर्धा भाग ना हा इथं फ्रीजचं ती हटवलं मी. हे बघू शकता तुम्ही, हे मशीन आहे आपली शिलाई मशीन आणि हे फ्रीजवर मी असं ठेवलेलं आहे आणि दिसायला पण छान दिसतंय, प्रिंटेड आहे ना. तर कवर झालं का नाही? तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. चला, गायुराणी अशी झोपलेली आहे, तर बघू शकता तुम्ही, आहे का नाही? ते बघा, दोन पडलं ती आता उशी ती गेलं बघा, कुशन वगैरे गेलं. तर काळजी घ्या, धन्यवाद.